रामकृष्ण हरी माऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह, ज्या सप्ताहाची अख्ख्या जगभरात चर्चा आहे. नवे नवे तर येथील आमटीचा महाप्रसाद सुद्धा जगभरामध्ये चर्चेला जातो. अशाच पद्धतीचा भव्यदिव्य होत असलेला हा वारकऱ्यांचा महाकुंभ गोदावरीच्या तीरावर होतोय. विशेष म्हणजे आता श्रावण मास सुरू आहेत आणि या ठिकाणी भजन, भोजन आणि स्नान तीनही गोष्टी एकाच वेळी एकाच छताखाली आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. नेमकं कशा पद्धतीनं नियोजन होणार आहेत? आता सध्या आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो ठिकाण म्हणजेच गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज अखंड जे लाखोंचा समुदाय असतो, जनसमुदाय असतो, त्या जनसमुदायाला संबोधित करतात. तर त्या प्रवचन मंडप म्हणजे सत्संग मंडप जवळ आपण उभा आहोत आणि बाजूलाच इकडे जर बघितलं तर गोदामाई खळाळून वाहते आहेत. हा एक दुग्ध शर्करा योग आहे. जसं प्रयागराज जो म्हटलं जातं महाकुंभासाठी, त्या पद्धतीचा हा एक मिनी महाकुंभ आहे, ज्या ठिकाणी लाखो भाविक येणार आहेत. तर काय सांगाल, कशा पद्धतीनं नियोजन आहे? एक दिवसावरती सप्ताह येऊन ठेपलेला आहे, काय सांगाल?
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने गोदावरी मैयाच्या तीरावर वारकऱ्याचं शाही स्नान या ठिकाणी अत्यंत आनंदाने पार पडणार आहे. सर्व जय्यत तयारी झालेली आहे. राऊंड पूर्ण तयार आहेत. श्रावण मास, उद्या नागपंचमी, आजच बरेचसे वारकरी इथं मुक्कामाला आलेले आहेत. वास्तविक सप्ताह परवा दिवशी सुरुवात आहे, पण 200 वर्षाची परंपरा लोकांना सांगायची गरज नाही आहे. लोक इथं हजर आहेत. हे पूर्ण दंडकारण्य होतं. दंडकारण्य, त्यामध्ये भगवान रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले स्थान, ज्या ठिकाणी मृग ठिकाण सोडायचं, देखोनी श्रीरामाचा बाण मृग सोडवी ठिकाण, त्या नावा ठाया बाजा ठाण सावधान अवधारी, नाथमारांची ओवी आहे. ज्या ठिकाणी ते मारीच मामा मारीच हरिण होऊन आलं होतं, भगवान राम त्याच्या मागं लागले, ते मायावी हरणची तर थांबायचं, त्या ठिकाणावर ठावण पडलं. बाजार ठाण, मातूर ठाण, देवगाव, नेवरगाव हे सर्व तीर्थक्षेत्र साधनं आहेत. आणि यावेळी गोदावरी तीरावर खूप मोठा कुंभ, लाखोनी लोक इथे येणार आहेत. पूजनीय रामगिरी महाराजांच्या ठिकाणी प्रवचन होणार आहेत. गोमाता गोदावरीचं महात्म्य, संतचरित्र या ठिकाणी आनंदाने पार पडणार आहेत. आमटी प्रसाद आहेत, अखंड भजन आहेत, प्रवचन 2 टाईम प्रवचन आहेत, 2 टाईम कीर्तन आहेत, 1 टाईम प्रवचन आहेत. इथं पुन्हा कृषी प्रदर्शन आहेत, ऋषी दर्शन आहेत, महाप्रसाद आहेत. असा अखंड आनंद सोहळा या ठिकाणी सर्वांनी घ्यावा अशी विनंती. रामकृष्ण.
या ठिकाणी लाखो भाविकांचा ओघ वाढणार आहे, त्या दृष्टीनं त्यांची सुरक्षा सुद्धा तितकीच महत्वाची आहे. पोलीस विभागाच्या वतीनं महत्त्वपूर्ण पावले उचलली गेलेली आहेत. यासोबतच नदी खळाळून वाहते त्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण पावले उचलले गेलेले आहेत. या संपूर्ण स्थळावरती देखरेख करण्यासाठी प्रमुख पोलिसांचं पथक सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी उपस्थिती दर्शवत आहेत. आता सध्या आपल्यासोबत पोलीस उपाधीक्षक भागवतजी फोंदे साहेब आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं लाखो भाविक या ठिकाणी येणार आहेत? काही गैरप्रकार घडू नये यासाठी कुठली महत्त्वाची पावलं पोलीस प्रशासनाच्या वतीनं उचलण्यात आलेली आहेत?
नमस्कार, जय हरी. इथं म्हणजे आम्ही जवळजवळ पूर्ण जिल्हाभरातून एक 200च्या आसपास अधिकारी कर्मचारी आणि 250 होमगार्ड असे जवळजवळ आम्ही 500 लोकांचा एक ताफा आम्ही इथं बोलावून घेतलेला आहे. त्याची आम्ही उद्या रंगीत तालीम घेऊ. उद्या सगळे आम्ही इथले स्पॉट्स काढलेत. म्हणजे इथं आम्ही आता जसं आदरणीय महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे जर स्नान करायला गेले तर त्यासाठी आम्ही एक डिझास्टर मॅनेजमेंटचं एक पथक म्हणजे एक त्यांच्याजवळ जे लाईफ जॅकेट वगैरे असतील असं एक आम्ही मागितलेलं आहे. NDRFचं पण आम्ही टीम इथं मागितलेली आहे. त्याप्रमाणे बाहेरून अशा वेळेस काही खिसे कापू येतात, काही चुकीचे लोक येतात, काही मोबाईल चोरणं, काही खिसे चोरणं लोकांचं, तर त्याच्यासाठी पण आम्ही एक 2 टीम साध्या वेशामध्ये 2 अधिकारी आणि 10 कर्मचाऱ्याचे नेमले. त्याच्यामध्ये एक महिला अधिकारी आणि एक 5 महिला कर्मचारी पण असतील, कारण काही महिलांच्या मंगळसूत्र चोरी वगैरे असले प्रकार इथं होऊ शकतात. जरी आपण धार्मिक सोहळा म्हटलं तरी संधी साधू लोक सगळीकडेच असतात, तर त्यांना आपण पायबंद घालण्याच्या दृष्टीने आपण ती व्यवस्था केलेली आहे. तसंच आपण इथं पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे. यासाठी आपण काही थोडीशी जर पाऊस पडली तर पाऊस पडल्याच्या वेळेस जर काही फसले तर त्याच्यासाठी आपण क्रेनची वगैरे एक व्यवस्था करू. तसं मी नियोजन समितीला पण विनंती करेल तर त्यांनी आम्हाला एक छोटंसं एखादं क्रेन वगैरे जर दिलं तर चांगले होईल. खूप मोठा भक्तमय सोहळा आहे. जसं आपण आताच सांगितलं का प्रयागराज ठिकाणी जो कुंभमेळा झाला ती गंगा आहे आणि ही पण आपल्याकडे दक्षिण गंगा आहे. दक्षिणेची काशी आपण म्हणतो तर ती आपली दक्षिण गंगा आहे. आणि जर तुम्ही या गोदावरी पाहिले तर खूप मोठ्या प्रमाणात मंदिरं आहेत, सर्व धर्माचे पण मंदिरं आहेत, गुरुद्वारा आहे. त्याच्यानंतर एक आपले महानुभाव पंथाचे पण बरेचसे मंदिरं पैठणपर्यंत मी पाहिलेले आहेत. चांगले छान शनी महात्म्य पण आहे या गावाला. तसं हा सगळ्यात सगळ्यात चांगला पुण्यभूमी असं म्हणायला हरकत नाही, कारण एवढं जर आपण पाठीमागं पाहिलं तर इतकं पाणी आम्हाला पण पाहायला मिळत नाही. <laughs> हे पुण्यभूमीच आहे आणि इथले सगळे लोक जे आहेत तर ते पुण्यवानच म्हणायला पाहिजे, कारण या गोदावरी तीरी जन्माला आलेला माणूस पुण्यवानच. मी पण नगर जिल्ह्यातला आहे, पण मी पाथर्डी तालुक्यातला आहे. आम्हाला त्यावरून श्रीरामपूरच्या लोकांना लक्षात येत असेल का आमची काय परिस्थिती आहे. चांगलं आहे, आनंदी आनंद आहे. आम्हाला पण ही सेवा करायला संधी मिळते तर त्यामुळे आम्ही पण खूप खुश आहोत. एकदम भक्तिमय आणि आनंदाचं वातावरण तयार झाले आहे. आणि तसं आमचा मधु महाराज असेल किंवा जे मुख्य महाराज आहेत त्यांच्याशी नेहमी संपर्क असतो कुठल्याही निमित्ताने. आम्ही सदैव सज्ज आहोत रात्रंदिवस. कधी आम्हाला आमचे सर्वांचे नंबर आम्ही सगळ्यांकडे देणार आहोत. काही जरी अडचण आली तर आम्ही निश्चितच त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो.
आपल्यासोबत सरला बेटाचे विश्वस्त आहेत मधु महाराज आहेत. मधुकर महाराजांनी अनेक गोष्टी आपल्याला मागील एपिसोडमध्ये सुद्धा पार्टमध्ये सुद्धा सांगितल्या होत्या. आता एक बुधवार म्हणजे 30 जुलैपासून प्रारंभ होत असलेला हा 178वा अखंड हरिनाम सप्ताह जो 6 ऑगस्टपर्यंत अखंडित हरिनामासह सुरू राहणार आहेत. तर प्रत्येक दिवसासाठी कसं नियोजन आहे, पहिल्या दिवसापासून तर अगदी सांगतेपर्यंत काय सांगाल?
येत्या 30 तारखेला 30 जुलैला सप्ताहाला सुरुवात आणि 6 ऑगस्टला सप्त्याची सांगता होणार आहे. आपलं 30 जुलैला अगदी भव्य अशी मिरवणुकीचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे आवलगावपासून मोटरसायकल रॅली, बाजाठाण आशुतोष महाराज मंदिर त्या ठिकाणी तिथून महाराजांची, गुरुवारी महाराजांची रथातून मिरवणूक. रथामध्ये मिरवणुकीमध्ये हत्ती, घोडे, उंट आणि वेगवेगळे लेझिम पथक आहे. त्यानंतर आम्ही एक असा निर्णय केला की श्रीराम प्रभू श्रीरामांचं प्रभू श्रीराम असतील, भगवान श्रीकृष्ण असतील, तुकोबाराय असतील, माऊली ज्ञानोबाराय असतील, यांचे सर्वांचे एक आम्ही जसे रथ बनवतो आपण तसे एक वेगवेगळे रथ बनवलेले, असे वेगळी आगळी वेगळी मिरवणुकीचं नियोजन होईल 30 तारखेला.
अच्छा.
30 तारीख मिरवणुकीच्याद्वारे गुरुवारी महाराजांचं सप्ताहस्थळापाशी आगमन होईल. त्यानंतर आपल्या 11,000 वारकऱ्यांच्या सोबत भजनाला सुरुवात होईल. 11,000 भजनी मंडळाची जी व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आहे या साती गावामध्ये ती व्यवस्था अगदी प्रत्येक घरामध्ये एक एक रूम आपल्या सर्व ग्रामस्थांनी ठेवलेली आहे प्रत्येक वारकऱ्याला. म्हणजे वारकऱ्याची राहण्याची व्यवस्था, नाश्ता, चहा, पाणी जी काही व्यवस्था असेल ते सर्व गावगाव अगदी लोक सज्ज झालेले आहे. आणि अगदी म्हणजे आता एकदम गोण्या गोविंदांना एकदम भव्य असं सप्ताहाचं पहिल्या दिवसापासून सुरुवात होणार आहे. तर पहिल्या दिवसाचा ह्यो विषय राहील. त्यानंतर भजन झाल्यानंतर पुरणपोळी आणि मांड्यांचा महाप्रसाद आहे, दुधाची व्यवस्था केलेली आहे. 200 ते 250 गावातून पुरणपोळी आणि मांड्यांची व्यवस्था केलेली आहे आणि 30 ते 35 हजार लिटर दुधाची व्यवस्था केलेली आहे. आदरणीय बाबासाहेब पाटील चिडे, लक्ष्मी माता मिल आणि सर्व मित्रपरिवार आणि केशवजी शिंदे असतील, सर्व त्यांचा मित्रपरिवार असेल, त्यांनी दुधाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पुन्हा अगदी
6 दिवस जो महाप्रसाद सुरू असणार आहे त्याची साधारणतः किती वाजेपासून तो सुरू होईल आणि किती वाजेपर्यंत सुरू राहील?
आमटी भाकरीचा जो महाप्रसाद राहणार आहे तो दुसऱ्या दिवसापासून राहणार आहे, 31 तारखेपासून. ती व्यवस्था अशी आपण केलेली आहे की रोज 250 ते 300 गावातून भाकरी येतात, आपल्या इथं आमटी बनवल्या जाते. रोज जवळपास 70-80 हजार लिटरची व्यवस्था केली जाते. शेवट शेवट लाखापर्यंत, लाख 1.25 लाख लिटर ती आमटी जसं जसं भक्त परिवार येईल तसं तसं ती व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे.
गुरुवारी रामगिरीजी महाराज दर्शनासाठी कुट्यामध्ये कुठल्या वेळेमध्ये भाविकांना अवेलेबल असतील किंवा कुठल्या वेळेमध्ये त्या ठिकाणी त्यांचं दर्शन होईल, काय सांगाल?
महाराज ज्या दिवसापासून या सप्ताहस्थळी आल्यानंतर 24 घंटे महाराज इथंच असतात. कारण प्रत्येक वारकऱ्याची व्यवस्था कुठं काय कमी कुठं काय नाही. हा वारकरी असा आहे, जसं पंढरपूरची वारी असते, आळंदीची वारी असते, तशी ही गंगागिरी महाराजांची जी 200 वर्षाची परंपरा आहे, तसं हे वारी म्हणजे सप्ताह म्हणजे वारीचे. प्रत्येक महाराष्ट्रामधून वारकरी येतात. त्यांची राहण्याची व्यवस्था आहे का नाही, खाण्याची व्यवस्था काय आहे, त्यांची काय काय व्यवस्था आहे, ती कुठं कमी पडू नये म्हणून महाराज 24 घंटे येतच असतात.
संस्थांच्या वतीनं भाविकांना कुठलं आव्हान कारण लाखो भाविकांची वर्दळ या ठिकाणी असणार आहे.
भाविकांना आपला जसा मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपला जसा वारकऱ्याचा कुंभमेळा म्हणून संबोधला जाणारा सप्ताह आहे, त्या वारकरी आपला येणारा जो वारकरी सर्व शेतकरी वर्ग आहे, सर्वसामान्य वर्ग आहे, त्याकरता आपण विशेष आपल्या वारकऱ्यांकरता कृषी प्रदर्शनचं व्यवस्था आपल्या या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यात वेगवेगळ्या टेक्निकली त्या तंत्रज्ञानाचे जे अवजार असतील, जे काय असेल ते पूर्णपणे त्या कृषी प्रदर्शनामध्ये आपण ठेवलेलं आहे.
तर मित्रांनो, भव्य दिव्य होत असलेल्या योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाला सुरुवात होते बुधवार तारीख 30 जुलैपासून 6 ऑगस्टपर्यंत सांगता या सप्ताहाची होणार आहे. तर या 7 दिवस चालणाऱ्या अखंड हरिनाम, अखंड महाप्रसाद आणि अखंड भजन यासोबतच गोदामाईच्या तीरावर होणारं स्नान या श्रावण मासामध्ये अनेकांच्या नशिबात यावर्षी आहे. त्यामुळे प्रत्येकाने या सप्ताहाचा जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपल्या परिवारासह सहभाग घेऊन या सप्ताहाचा आनंद घ्यावा, सप्ताह समितीच्या वतीनं असं आव्हान करण्यात आलं आहे. सप्ताहाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.